नमस्कार. आपण गेल्यावेळी भारतीय सण आणि उत्सव याबद्दल पाहत होतो. जगात पृथ्वीच्या पाठीवर भारताइतका सण आणि उत्सवांनी भरलेला आणि थोर लोकांची चरित्र त्याद्वारे वर्णन करणारा असा कोणताही देश नाही. आपण गेल्यावेळी दिवाळी पूर्ण होईपर्यंतचे सण पाहिले, पण त्यात एक महत्त्वाचा उल्लेख राहिला अश्विन महिन्यातल्या पौर्णिमेचा. अश्विन महिन्यातल्या पौर्णिमेला ज्येष्ठापत्य नीराजनम असा एक महत्त्वाचा विधी असतो. त्यामध्ये आपल्या सगळ्यात ज्येष्ठ अपत्याला माता ओवाळते आणि तिला काही जे आपल्या ज्येष्ठ अपत्याला द्यायचं असेल ते देते. हा झाला अश्विनातला सण. कार्तिकात दिवाळीपर्यंत आपण आलो, पण आता कार्तिक महिन्यात त्रिपुरारी पौर्णिमा हा एक महत्त्वाचा उत्सव भारत देशात साजरा केला जातो. या दिवशी शंकराच्या देवळांमध्ये सगळीकडे दिवे लावले जातात, पणत्या लावल्या जातात. आता याच्यामागे अशी कथा आहे की त्रिपुरासूर नावाचा एक राक्षस होता. स्वर्ग, मृत्यू, पाताळ या सगळीकडे त्याचं राज्य होतं आणि त्यांनी सगळ्यांना त्राही भगवान करून सोडलं होतं. आता ह्याच्यावर उपाय काय? त्रिपुरासुराचा नाश करणं हा एकच उपाय होता आणि त्या त्रिपुरासुराचा नाश करण्यासाठी म्हणून सगळेच त्रिपुरासुराच्या जाचाला कंटाळलेले लोक ब्रह्मदेवाकडे जाऊन ब्रह्मदेवाला भेटले. ब्रह्मदेवाने सांगितलं की याच्यावर एकच उपाय आहे की जर भगवान शंकरच या त्रिपुरासुराचा नाश करू शकतात. ज्यावेळी स्वर्गलोक, मृत्यूलोक आणि पाताळलोक तिन्ही एका रेषेत येतील त्यावेळी जर भगवान शंकरांनी बाण मारला त्रिपुरासुराला तर या त्रिपुरासुराचा नाश होईल. आणि मग सगळे शंकरांकडे गेले. शंकरांना प्रसन्न करून घेतल्यावर शंकर या गोष्टीला तयार झाले आणि ठरलं की ज्या वेळेला स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ हे तिन्ही लोक एका सरळ रेषेत येतील त्यावेळी भगवान शंकरांनी बाण मारून या त्रिपुरासुराला नाहीसं करायचं असं ठरलं. आणि त्याप्रमाणे हा दिवस कधी येणार तर तो ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी येणार होता.
भक्तांच्या आणि देवांच्या सांगण्यावरून शंकरही सज्ज राहिले आणि त्रिपुरी पौर्णिमेचा दिवस उजाडला. त्यावेळी स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ हे तिन्ही लोक एका सरळ रेषेत आले आणि भगवान शंकरांनी त्रिपुरासुरावर बाण सोडला आणि त्रिपुरासुराचा नाश झाला. सगळीकडे आनंदी आनंद झाला आणि त्याचा तो आनंद साजरा करतात तो त्रिपुरारी पौर्णिमेला. त्रिपुरारी, आरी म्हणजे शत्रू, त्रिपुर नावाचा जो आरी होता सगळ्या देव आणि मानवांचा, त्याचा नाश झाला म्हणून त्रिपुरारी पौर्णिमा ही दीपोत्सव करून साजरी केली जाते. ही कार्तिक महिन्यातली पौर्णिमा असते. त्यानंतर आपण ओळीनी महिन्यांचा विचार करत आहोत, तर त्यानंतर महिना येतो मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ही देवदिवाळी म्हणून साजरी केली जाते. आणि स्वाभाविक आहे, सगळ्या अरिष्टाचा नाश झाला होता तेव्हा तो दिवस दिवाळीसारखा साजरा करणार हे स्वाभाविकच होतं. तर ही देवदिवाळी मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला येते आणि पुढे 6 दिवस हा उत्सव केला जातो. 6वा दिवस असतो चंपाषष्ठी. आता या महिन्यात सुद्धा शंकरांचंच महत्त्व आणि शंकरांचंच सामान्य जनतेला आणि देवांना सहाय्य हे होतं. चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकरांनी खंडोबाचा अवतार घेतला होता आणि त्या खंडोबाच्या अवतारात त्यांनी आही आणि मही नावाच्या राक्षसांचा विनाश केला. म्हणून चंपाषष्ठीचं नवरात्र मोठ्या आनंदानं साजरं केलं जातं. आता त्या दिवशी भंडारा आणि खोबरं याचा प्रसाद वाटला जातो आणि तेही स्वाभाविक आहे, कारण देवांना या बाबतीत मनाला आणि शरीराला झालेल्या त्या यातना ज्या होत्या त्यासाठी भंडारा म्हणजे हळद, हळद आणि खोबरं हे प्रसाद म्हणून वाटलं जातं. कारण हळदीचा गुण आहे, हळद ही कमालीची जंतुनाशक असते आणि रक्त थांबवणारी असते. म्हणून त्या दिवशी भंडारा आणि खोबरं याचा प्रसाद सर्वसामान्यांना वाटला जातो. तळी उचलली जाते 3 वेळेला. पूर्वी जात्याची तळी उचलत असत, आता मात्र ते अगदी सर्वसामान्य शहरी माणसाला शक्य नसल्यामुळे खंडोबाचे भक्त ताम्हणच उंच उचलतात आणि म्हणतात, येळ कोटगे जेजुरीच्या खंडेराया महाराजा, येळ कोटगे, असं म्हटलं जातं. मार्गशीर्ष महिन्यानंतर अर्थात चंपाषष्ठीला आवडता शंकरांचा पदार्थ म्हणजे कायम हिमालयात राहणारे शंकर, त्यांना भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य चंपाषष्ठीच्या दिवशी दाखवला जातो. त्यानंतर येतो महिना पौष महिना. मार्गशीर्षानंतर पौष महिना येतो. आता हा सुद्धा शास्त्राशी अत्यंत निगडीत, म्हणजे आपण म्हणू की भूशास्त्राशी अत्यंत निगडीत असा सण आहे. सूर्य ज्यावेळी मकरवृत्त ओलांडून, आपल्याला माहीत आहे की वृत्तांमध्ये वर कर्कवृत्त आहे, मध्ये विषुववृत्त आहे आणि खाली मकरवृत्त आहे. मकरवृत्त ओलांडून ज्यावेळी सूर्य उत्तरेकडे येऊ लागतो त्यावेळी हवेतला गारठा हळूहळू कमी होऊ लागतो आणि म्हणून त्याचा आनंद म्हणून हा मकर संक्रांतीचा, संक्रांत म्हणजे समधिक्रम, संक्रमण, सूर्याचं मकर रास ओलांडून उत्तरेकडे येणं म्हणजे मकर संक्रमण. या दिवशी हवेतली थंडी कमी होते आणि म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी मन एकमेकांना जोडली जावीत, सगळीकडे ऐक्य व्हावं आणि हवेतली थंडी ही हळूहळू कमी व्हावी म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी एकमेकांना तिळगुळ दिला जातो आणि गुळाच्या पोळ्या नैवेद्य म्हणून केल्या जातात. आता तिळगुळ का? तर तिळातला असलेला स्निग्धपणा आणि गुळातली असलेली उष्णता आणि अन्य नत्रयुक्त पदार्थ त्यावेळेला शारीरिकदृष्ट्याही शरीराला आवश्यक असतात, म्हणून एकमेकांना तिळगुळ दिला जातो आणि गुळाच्या पोळ्या केल्या जातात. भारतीय सणांना कोणती पक्वान्न करावी हे सुद्धा आयुर्वेद तज्ज्ञांनी त्या त्यावेळच्या परिस्थितीनुसार आणि आवश्यकतेनुसार ठरवलेलं आहे.
पौष महिन्यानंतर येतो माघ महिना. माघ महिन्यात रथसप्तमी हा उत्सव साजरा केला जातो. त्या दिवशी स्त्रिया स्वच्छ अंगणात अंगण सारवून घेतात, रांगोळी काढली जाते, त्या रांगोळीवर गोवऱ्या रचल्या जातात, त्याच्यावर एक सुगड म्हणजे मातीचं मडकं छोटंसं ठेवलं जातं आणि त्यात दूध घालून ते तापवतात. असं समजतात की ज्या दिशेने दूध उतू जातं त्या दिशेने समृद्धी येणार, अशी एक मानवी मनाची कल्पना आहे. आता या दिवशी रथसप्तमी, आता रथसप्तमी म्हणजे सप्तमी हा तिथीचा उल्लेख तर त्यात आलेलाच आहे, पण त्यांनी सूचित होतोय की सूर्य त्याच्या रथात बसून कसा उत्तरेकडे हळूहळू मकरवृत्त ओलांडून येणार, हे त्या रथसप्तमी या शब्दातच सूचित केलेलं आहे. माघ महिन्यात येते रथसप्तमी. आता भारतीय महिन्यांप्रमाणे शेवटचा महिना आहे माघानंतर येणारा फाल्गुन महिना. प्रत्येक गोष्टीच्या मागे एक पूर्वापार प्राचीन परंपरा आहे, कथा आहे. तसं फाल्गुन महिन्यामध्ये पूर्वी एक राक्षस होता, हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू नावाचे दोन राक्षस भाऊ होते. त्यातल्या त्या हिरण्याक्षाला एक मुलगा होता आणि त्याचं नाव होतं त्या त्या मुलाला त्या दिवशी त्यावेळी पृथ्वीवर मानवांना त्रास देणारी राक्षस जमातही होती आणि त्या राक्षसांचा राजा होता हिरण्यकश्यपू. याचा हिरण्याक्ष हा धाकटा भाऊ होता. या हिरण्यकश्यपूला एक मुलगा होता, त्याचं नाव होतं प्रल्हाद. हा प्रल्हाद मात्र भगवान विष्णूंचाच भक्त होता आणि त्याचे वडील जे हिरण्यकश्यपू त्यांना हे अजिबात आवडत नसे. त्याने अनेक वेळा प्रल्हादाला सांगितलं की विष्णू आणि देव हे आपले शत्रू आहेत, तेव्हा तू त्याचं नाव घेऊ नकोस.
तरी काही प्रल्हाद ऐकत नसे. त्याला अनेक प्रकारच्या शिक्षा देऊन झाल्या, पर्वतावरून लोटून झालं, समुद्रात बुडवून झालं, पण तो काही मेला नाही. तो पुन्हा आपला नारायण नारायण करत राजवाड्यात परत यायचा, राक्षसांच्या वाड्यात परत यायचा. तर तो शेवटी असं ठरवलं हिरण्यकश्यपूंनी की जो मुलगा आपल्या सगळ्या राक्षस जमातीच्या विरुद्ध आहे आणि विष्णूंची भक्ती करतो त्यालाच आता नाहीसा करून टाकला पाहिजे. अनेक शिक्षा देऊनसुद्धा त्याचा नाश होत नाही आहे. तर शेवटची शिक्षा राहिली त्याला जाळून टाकणं. आणि त्यांनी ठरवलं की आपल्या मुलाला आता हीच शिक्षा द्यायची. आणि ही शिक्षा द्यायला त्यांना त्यांची बहीण जी होलिका तिने सुचवलं भावाला की अरे तू असं कर ना, मला वरदान आहे की मला अग्नीपासून कोणतंही भीती नाही, कोणतंही भय नाही, तर मी त्याला मांडीवर घेऊन बसते आणि तो जळून जाईल आणि मी मात्र राहीन. या होलिकेचंच नाव आणि एक नाव धुंडा असंही होतं. त्यात सगळ्यांनी ठरवलं की आता हाच उपाय अंतिम उपाय आहे त्याचा नाश करण्याचा. आणि मग ही होलिका राक्षसीण आपल्या भाच्याला मांडीवर घेऊन बसली आणि मग म्हणजे तिचा भाचा जो प्रल्हाद त्याला मांडीवर घेऊन ती बसली आणि सगळ्यांनी सगळीकडून जाळ पेटवून दिला आणि त्या जाळात किंकाळ्या कुणाला ऐकू जाऊ नयेत म्हणून वाद्य जोरजोराने जोरजोराने वाद्य वाजवली. होळी पेटली. होळी पेटली, सगळीकडून जाळ लावण्यात आला होता, वाद्य वाजत होती आणि ही मांडीवर घेऊन बसली होती. पण आश्चर्य असं की तिच्या भाच्याला म्हणजे प्रल्हादाला काहीही झालं नाही आणि धुंडा म्हणजे होलिका हिला वरदान असूनसुद्धा होलिका त्या जाळात मेली आणि नाहीशी झाली. या आनंदप्रित्यर्थ होळी हा सण साजरा केला जातो. आता याच्यामागे शास्त्रीय कारण असंही आहे की होळीनंतर पुन्हा वसंत ऋतू येतो. या आलेल्या वसंत ऋतूत म्हणजे चैत्र महिना पुन्हा येतो. या आलेल्या वसंत ऋतूत सगळ्या घाणेरड्या वस्तू जाळून टाकायच्या आणि नवीन येणाऱ्या वर्षाचं स्वागत करायचं, सगळं स्वच्छ करायचं जाळून, अशीही त्यामागे एक कल्पना आहे. आणि अशा रीतीनं हा होळी हा सण साजरा होतो. आणि म्हणून होळीच्या दिवशी सगळीकडे कुंड करतात तयार, हवनकुंड, आणि जाळ वगैरे पेटवतात, वाद्य वाजवली जातात आणि अशा रीतीनं गुरुजींना बोलवून या होळीची पूजा केली जाते.